नमस्कार, Naad Khula Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी तुमच्यासाठी एकदम हेल्दी आणि टेस्टी आणि झटपट बनणारी अशी एक रेसिपी घेऊन आली आहे. चला तर बघूया साहित्य काय लागणार आहे त्यासाठी. हे आहेत काळे चणे हरभरे, जे मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी याला 2 शिट्टी केले, म्हणजे शिजून घेतले. आणि त्या दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे एक कांदा, एक छोटासा टमाटा, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, जिरे, धना पावडर आणि गरम मसाला थोडासा आणि कोथिंबीर आणि आपल्याला लागणार आहे दही. चला तर आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक पॅन. मी पॅन ठेवले गरम व्हायला, तोपर्यंत आपण हे आपलं मिश्रण तयार करायचं आहे, तोपर्यंत पॅन पण गरम होईल छानपैकी. आता मी एक मिक्सरचं भांडं घेणार आहे, त्यात त्या काळे चणे बारीक करून घेणार आहे, म्हणजे एकदम बारीक नाही, थोडंसं आबडधोबड. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरे घातले आहे, त्यासोबत थोडेसे जिरे घालणार आहे आणि गरम मसालाही घातला आहे मी त्यात, आणि धन्याची पूड आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी आपण ठेवणार आहे गार्निश करायला. 1 इंच आल्याचा आणि लसणाच्या पाकळ्या हे आपण याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपण जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करतो ना तेव्हाच आपल्याला घालायचं आहे, कारण नंतर घातलं ना तर ते एकजीव होत नाही आणि व्यवस्थित लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे जास्त बारीक नाही आणि थोडंसं आबडधोबड. हे बघा, आपण वाटलेलं मिश्रण एका प्लेटात घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर मिक्स करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा आपण जो चिरलेला टमाटो आहे ते बारीक चिरून घेतला आहे आणि हा कांदा, हे दोन्ही पण आपल्याला यात एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिखटसाठी तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही घाला. लाल तिखट थोडंसं. आता आपण याला एकजीव करूया. अशा प्रकारे आपल्याला याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, यातलं मी हे मिश्रण थोडंसं साईडला काढले, ते कशासाठी काढले मी ते तुम्हाला शेवटी सांगेन. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्याशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशा प्रकारे आपण बनवतोय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे केला तर तुमच्या घरी लहान मुलं खूप आवडीने खातात. सहजासहजी लहान मुलं हरभरे, मटकी असे खात नाहीत, कडधान्य खाल्ले जात नाहीत. अशा प्रकारे करून दिलं तर त्यांनाही खूप आवडतात आणि हे पौष्टिक असतं शरीराला, आपल्यालाही आणि मुलांनाही. हे बघा, पॅन आपला गरम झाला आहे छानपैकी. मी याला तेल लावते. हे बघा, तेल मी जास्त नाही यूज करत आहे, मी कमी तेलात बनवणार आहे. पॅन गरम झाला ना तर खूप छान भाजले जातात टिक्की, म्हणजे करपत नाही. मंद आचेवर ठेवायचं आपलं मिश्रण तयार होईपर्यंत पॅन पण खूप छान गरम होतं. हे बघा, आपले टिक्की पण तयार आहेत. अशा प्रकारे आपल्याला बघा, एक साईड आपण 5 मिनिटं असंच ठेवणार आहे. मी याच्यावरती थोडीशी तीळ लावत आहे. असं तर आपण खात नाही ना, अशा पद्धतीने खाल्ल्या जातात मुलांनाही आणि आपल्यालाही. आता आपल्याला ब्रशच्या साहाय्याने वरती थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. चला तर आपण चेक करूया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हवं. वास किती छान येतोय, खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी.
हे बघा, दोन्ही साईडून आपलं भाजून झालं आहे. बघा, दिसायला किती सुंदर दिसतंय, खायलाही खूप टेस्टी आहे. आता मी एक प्लेटमध्ये घेते. हे बघा, तयार झाले आपले टेस्टी आणि हेल्दी हरभऱ्याची टिक्की. आता मी काय करणार, हे दही घेतले. या दहीमध्ये आपल्याला जे मी मिश्रण ठेवलं होतं ते आपल्याला ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे खूप भारी लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली, पण कमेंटमध्ये मला सांगा. तयार आहे आपली दह्याची चटणी आणि हरभऱ्याची टिक्की. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, वेगळी रेसिपी घेऊन येते मी तुम्हाला.